गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी आगामी गणेशोत्सव सणाच्या अनुषंगाने अवैध धंदे, अंमली पदार्थ साठा असलेल्या गुन्हेगारांचा शोध घेऊन प्रभावी कारवाई करण्याबाबत जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांना आदेश दिले आहेत. त्यांच्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची वेगवेगळे पोलीस पथके तयार करून अंमली पदार्थविषयी माहिती घेत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार कृष्णात पिंगळे व अशोक पवार यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीत कबनूर ते पंचगंगा फॅक्टरीकडे जाणाऱ्या रोडवर दोन व्यक्ती हे गांजा हा अंमली पदार्थ विक्री करण्याकरता येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्या बातमीच्या अनुषंगाने निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील जालिंदर जाधव व इतर स्टाफ यांच्यासह जाऊन त्या ठिकाणी खात्री केली. दिनांक 3 सप्टेंबर रोजी सायंकाळी छापा टाकला असता त्या दोन व्यक्तींना बॅगेसह पकडले आहे. त्यांना त्यांची नावे विचारली असता नाथ पुष्पा वयवर्ष 33, राहणार तांडरंग, पोस्ट अंगूर, तालुका नुक्कड, जिल्हा गजपती, राज्य ओडिसा व पिनियल डॅनियल रैत वयवर्ष 19, राहणार सिकाबावाडी, पोस्ट सबलपूर, तालुका नुक्कड, जिल्हा गजपती, राज्य ओडिसा असे त्यांनी सांगितले आहे. या दोन इसमांकडे असलेल्या दोन बॅगेची झडती घेतली असता त्यांच्याकडे की एकूण 3,05,800 रुपये किमतीची 14 किलो 24 ग्रॅम वजनाचा गांजा हा पदार्थ व दोन मोबाईल हँडसेट मिळून आले. त्यांच्याकडे असलेल्या या साहित्यासह, त्या मुद्देमालासह त्यांना कायदेशीर प्रक्रिया करून ताब्यात घेतले असून त्यांच्याविरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश काटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व पोलीस पथकमधील पोलीस अंमलदार कृष्णात पिंगळे, संजय हुंबे, अशोक पवार, प्रकाश पाटील, सागर चौगले, अमित सर्जे, राजेश राठोड, महेश पाटील, राजू येडगे, शिवाजी मठपती व हंबीर अत्तिग्रे, महादेव कुराडे यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.